प्रेसिडेंट करोनीवर की करानंतर संशय व्यक्त तुला आला तुझ्या बायकोला आला तुझ्या पोराला आला का कुणाला हा का संशय व्यक्त का तर प्रेसिडेंट करोने केस मध्ये फॉर्म भरायचे दिसले नाहीत माझा स्वतःचा मुलगा आहे माझाच आहे तो उभा होता ना तू बोलत येतो पण म्हणजे ही रॅलीला ना नाही ह्याला ना ना संशय आला पत्रकाराला आता ह्याला संशय आला कसा आला तितका आला अरे माझ्या जीवापाड प्रेम मी माझ्या मतदारसंघावर करतो त्या त्या माझ्या जनतेने मी लोकसभेला जेवढं घडलो होतो पाचपोट विधानसभेला आणि पवार साहेबावर निष्ठा घेऊन काम करणारा कार्यकर्ता म्हणल्यानंतर मला पत्रकार जरा एखाद्याचा बराबाद होईल असं काही करू नका जरा तुम्ही मी असता सत्यच्या बाजूचे मान्य म्हणा आज काय सगळं काही अर्थ नाही पण सगळं सत्य लिहा आधार संोकसभेचे लोकसभेचे खरं लिहा आणि खरं असलं तर बिंदास लिया काय घ्यायचं कुठला गुन्हा दाखल करायला कळत होते तशा पद्धतीनं पोलीस देशाला काय काय करत होते तीच पद्धत मला सर्वांना एक सांगायचंय की तुम्ही सर्वता आमच्या सोबत जो पर्यंत आमचा पवार साहेबांचा पक्ष पवार साहेब आता संदीप भाई आला आम्ही आम्हाला राहू शकत नाही तुमची गरज आहे तुम्ही आमच्या सोबत आहे त्याच्यामुळे ही निवडणूक तर आम्ही जिंकलो तर किती भीडची पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आपल्याला जिंकायच्या आणि स्थानिक स्वराज्यासाठी तुम्ही सज्ज राहा आम्ही तुमच्या बरोबर भैया आता तुमच्या बरोबर आहेच आहे पण बजरंग कोमे खासदार म्हणून तुमच्या बरोबर सगळ्या ताकतील तुमच्या बरोबर भाय्याला तरी जर कमी अधिक सध्या तुमच्या बरोबर सगळ्या ताकतील काय काळजी कार्यकर्त्याच्या निवडणुकीला पूर्ण ताकदीन सोबत राहणार असा सर्वांना शब्द देतो आणि कार्यकर्त्याच्या निवडणुकीसाठी आम्ही फोडून जात नाही ग्रामपंचायत फोडून जात नाही जिल्हा परिषद नाही पंचायत समिती नाही नगरपंचायत नाही कार्यकर्ता हीच आमची खरी ताकद आहे पुढच्या निवडणुका पुढची लोकसभा दिसती मला

पण पुढचा येणारा वेळ आपलाच आता असा शब्द तुम्हाला देतो जिम्मेदारीने बोलतो पुढची येणारी वेळ आमची दातार